भीषण अपघातात नांदणीचे दोघेजण जागीच ठार. तुळजापूर देवीचे दर्शन घेऊन परतताना काळाचा घाला, अन्य तिघेजण गंभीर जखमी. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी व वडगाव येथील 5 मित्र मिळून रविवारी MH 09 FB 3908 या कारमधून तुळजापूर येथील नवरात्रीनिमित्त तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गेले होते. तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन गावाकडे परत जाताना भाविकांची भरधाव वेगाने जाणारी कारने पाठीमागून माल ट्रकला जोराची धडक देऊन भीषण अपघात झाला. दोघेजण जागीच ठार झाले तर तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात आज सोमवारी पहाटे 4च्या सुमारास सोलापूर सांगली महामार्गावरील चिंचोली बायपास, तालुका सांगोला येथे घडला. सुखदेव बामणे वय 40 व नैनेश कोरे वय 31, दोघेही राहणार नांदणी, जिल्हा कोल्हापूर अशी मृतांची नावे आहेत. तर अनिल शिवानंद कोरे वय 42 राहणार नांदणी, सुधीर चौगले वय 35 राहणार वडगाव, सूरज विभूते वय 21 राहणार कोठली हे तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगोल्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नांदणी व वडगाव येथील 5 मित्र मिळून रविवारी कारमधून तुळजापूर येथील नवरात्रीनिमित्त तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शनानंतर त्याच कारमधून 5 जण सोलापूरकडून हायवेने नांदणी जिल्हा कोल्हापूर गावाकडे निघाले होते. वाटेत सांगोल्याजवळील चिंचोली बायपासवर त्यांच्या भरधाव कारची पाठीमागून डाळिंब घेऊन जाणाऱ्या 16 चाकी MP 20 ZM 9518 या माल ट्रकला जोराची धडक बसून हा भीषण अपघात घडला. अपघात इतका भीषण होता की कारमधील दोघे जण उडून बाहेर फेकल्याने रस्त्यावर रक्तांचा सडा पडला होता. तर चालक कारमध्ये अडकून पडल्याने पोलिसांनी त्याला बाहेर काढून मदत केली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.